मुंबई इथे बौद्ध समाजाच्या वतीने महामोर्चाचं आयोजन केलेलं आहे आणि मोर्चाची प्रमुख मागणी अशी आहे, बिहार राज्यातील बोधगया मंदिर हे बुद्धांच्या ताब्यात देण्यात यावं व बिहार राज्यातील एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा रद्द करावा या प्रमुख मागणीसाठी राणी बाग ते आझाद मैदान मोर्चा निघणार आहे आणि या मोर्चामध्ये केंद्रीय राज्यमंत्री रामदासजी आठवले साहेब, खासदार चंद्रकांतजी हंडुरे, जोगेंद्र कवाडे, डॉक्टर राजेंद्र गवई, नाना इंदिशे, मंत्री संजय शिरसाट, आमदार नितीन राऊत, आमदार सिद्धार्थ खरात, आमदार ज्योती गायकवाड, आमदार अण्णा बनसोडे, आमदार संजय बनसोडे, आमदार किनीकर, आणि अनेक मान्यवर, महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष राजाभाऊ सरवदे, पप्पू कागदे आणि अनेक आमदार, खासदार, मान्यवर या मोर्चासाठी उपस्थित राहणार आहेत. तरी मी या राज्यातील सर्व बौद्ध बांधवांनी आपल्या अस्मितेचा प्रश्न आहे तरी सर्वांनी मोर्चाला उपस्थित राहावं आणि मी केंद्र शासन यांनी तात्काळ बोधगया बिहार मंदिर हे बौद्धांच्या ताब्यात द्यावं अशी पण या ठिकाणी विनंती करतो.
ओके.